चांदोली अभयारण्य व वारणा प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात प्रकल्पग्रस्तांना सोबत घेऊन आढावा बैठक घेतली. प्रकल्पग्रस्तांचे प्रलंबित प्रश्न लवकरच मार्गी लागतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रकल्पग्रस्तांना मिळणाऱ्या मदतीच्या बाबतीतील कागदपत्रे सध्या वनविभागाच्या वतीने वित्त विभागाकडे पाठवल्याची माहिती आमदार जयंतराव पाटील यांनी बैठकीत दिली. पाटबंधारे विभागाच्या वतीने देण्यात येणाऱ्या निर्वाह भत्त्याबाबत 345 प्रकल्पग्रस्तांपैकी 104 खातेदारांना वाटप पूर्ण झाले असून उर्वरित पात्र खातेदारांच्या करिता निधी मागणी करण्यात आली आहे, अशी माहिती वारणा पाटबंधारे विभागाचे अभियंता नितेश पोद्दार यांनी दिली आहे. या बैठकीत प्रकल्पग्रस्तांना जमीन देणे, निर्वाह भत्ता निधी, जमीन प्लॉट वाटप, प्रकल्पग्रस्तांना 1 ते 6 शर्ती कमी करून वर्ग 2 मधून 1 करणे, चुकलेल्या ताली व घरे यांचे मूल्यांकन करणे, चुकलेले खातेदार व भूमिहीन प्रकल्पग्रस्तांना कागदपत्रे पडताळणी करून त्यांना यादीत समाविष्ट करणे, खातेदारांना घरबांधणी अनुदान देणे, नागरी सुविधा पुरवणे आदी विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच इस्लामपूर शहरातील निनाईनगर वसाहतीतील प्लॉट मोजणी मोफत फी शासनाने भरावी अशी मागणी देखील आमदार जयंत पाटील यांनी केली आहे. या बैठकीस अपर जिल्हाधिकारी सुशांत खांडेकर, जिल्हा पुनर्वसन अधिकारी रघुनाथ पोटे, वाळवा उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन, वाळवा तहसीलदार सचिन पाटील, शिराळा तहसीलदार श्यामला खोत, सांगली अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, सविता लष्करे, SD Patil, वनविभाग जलसंपदा विभागाचे अधिकारी संजय बजाज, खंडेराव जाधव, प्रकल्पग्रस्त नागरिक आदी उपस्थित होते.